महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थी हे शिक्षण, कला गुणांसह क्रीडा क्षेत्रातही आपला ठसा उमटवत असून नुकतंच विभागीय पातळीवरती झालेल्या स्पर्धांमध्ये नारेगाव माध्यमिक विद्यालयातील सलाते सद्दाम या विद्यार्थ्याने थाय बॉक्सिंगमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. त्याच्या विजयाबद्दल महानगरपालिका स्तरातून कौतुक होत आहे. गेल्या काही वर्षात महानगरपालिका शाळेंचा दर्जा आणि गुणवत्ता वाढत असल्याचं दिसून येत आहे. येथील मुले शिक्षणात अव्वल स्थानावरती मजल मारत असून इयत्ता दहावीमध्ये भरीव कामगिरी दिसून येत आहे. यासह महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी गेल्या वर्षभरामध्ये शिक्षण विभागाच्या वतीने महानगरपालिका शाळेत अनेक उपक्रम राबवत शाळेतील मुलांना खेळण्यासाठी मैदान, टर्फ ग्राउंड, अन्य सुविधा उपलब्ध करत त्यांच्या कलागुणांना जोपासण्यासाठी कला, क्रीडा, संगीत अशा शिक्षकांची नियुक्ती केली असल्याने महानगरपालिका शाळेत मोठे बदल होऊन त्यांचा दर्जा सुधारण्यात असल्याचं दिसून येत आहे. नुकत्याच विभागीय पातळीवरती स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धांमध्ये महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. यामध्ये महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक माध्यमिक नारेगाव मराठी या शाळेचा विद्यार्थी सलाते सद्दाम विभागीय पातळीवरती थाय बॉक्सिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. तसेच कराटे स्पर्धेत देखील उत्तेजनार्थ बक्षीस मिळवलं आणि यामुळे शाळेच्या वतीने सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित केला होता. शाळेतील केंद्रीय मुख्याध्यापिका संगीता ताजवे यांच्या हस्ते शाळेत विद्यार्थ्याचा पालकांसह सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्याचे प्रशिक्षक सभा मिर्झा यांचा देखील सन्मान करण्यात आला.